Hi, welcome back to Hello Sayali.
Hi, Hello सायलीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
आणि ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट बघताय आणि आम्ही सुद्धा आतुरतेने वाट बघतोय, तो क्षण आज आलेला आहे. आम्ही आपलं dress collection आज घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी.
यस, आम्हाला खूप मेसेज यायचे, खूप कमेंट पण यायची की तुम्ही ड्रेस पण चालू करा, ड्रेस पण चालू करा. तर खास आणि खास तुमच्यासाठी आम्ही चालू केलेले आहे. प्रत्येक ड्रेसची साईज घालून दाखवणार आहोत आणि ते प्रत्येक ड्रेसचे तुम्हाला कलर्स दाखवणार आहोत.
आणि त्या ड्रेसमध्ये कोणत्या कोणत्या साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत ते सुद्धा तुम्हाला समजणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल.
यस, आणि ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे सगळे व्हिडिओ असेच बघत राहा. चला तर मग आपण चालू करूया dress collection. तर आता आपण चालू करूया मी घातलेल्या ड्रेस पासून. तर चला आता बघूया आपण. वी नेक आहे गळ्याचा आणि त्याच्यावर सिक्वेन्स वर्क केलेला आहे. आणि हे बघा साईडला, हे बघा हे असं आहे साईडला, असं तुम्ही बो सुद्धा बांधू शकता. आणि ह्याला ह्या प्लेट्स आहेत, दोन्ही साईडला प्लेट्स आहेत. हे बघा, हा सुंदर असा ड्रेस आहे. ही कुर्ती आहे, याच्यावर ही ओढणी आहे. हे बघा ओढणी पण अशी आहे. आणि हा पायजमा आहे, पायजमावर झिगझॅग अशी डिझाईन आहे. तुम्हाला ओढणी घ्यायची तर घेऊ शकता, नाही घेतली तरी चालेल. हे बघा ही असा दिसणार आहे नाही घेतलं तर, आणि ओढणी घेतलं तर अशी दिसणार आहे. ही ओढणी तुम्ही अशी घेऊ शकता किंवा अशी वन साईडही घेऊ शकता, अशी वन साईड घेऊ शकता, अशी सुद्धा घेऊ शकता. प्रत्येकाच्या आवडीवर आहे, तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही घेऊ शकता. आणि हा पाठीमागून पीस बघा कसा दिसतोय. मी घातलेली साईज थर्टी एट आहे आणि याच्यामध्ये thirty eight, forty, forty two आणि फोर्टी फोर अशा चार साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जी साईज हवी असेल ती पटकन ऑर्डर करा. तर हा कॉटन कपडा आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे. आणि आता उन्हाळा येणार आहे तर उन्हाळ्यासाठी खूप आणि खूप छान असा हा ड्रेस आहे. मला तर खूप भारी वाटतं हा ड्रेस घातल्यावर. आणि याची प्राइस आहे फक्त एक हजार आठशे नव्याण्णव रुपये.
हे बघा, मी घातलेला पॅटर्न आहे पटियाला पॅटर्न, दिसतच असेल तुम्हाला. वाईन कलर आहे, खूप सुंदर कलर आहे या ड्रेसचा. आणि हा पटियाला आहे, स्ट्रेट पॅन्ट नाहीये, पटियाला आहे आणि पोलका डॉट आहे या पटियालावर, खूप सुंदर डिझाईन आहे. कुर्तीला इथे हे बघा गळ्याला कशी डिझाईन आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि मिरर वर्क सुद्धा केलेला आहे फ्रंट साईडला. पूर्ण ड्रेसवर फ्लोरल डिझाईन आहे. आणि ही आहे ह्याची ओढणी, किती मोठी मस्त लांबलचक ओढणी आहे. प्युअर कॉटनचा ड्रेस आहे. आता समर सीझन येणार आहे तर त्याच्यासाठी एकदम छान आहे, अजिबात गरम होत नाही आणि घातल्यानंतर खूप कम्फर्टेबल फील होतो. कुठूनही ड्रेस टोचत नाही, काहीच नाही. आणि कलर पण ह्याचा खूप सुंदर आहे. ओढणी पण हे बघा किती मोठी ओढणी आहे ह्याची. ही ओढणी तुम्ही अशी वन साइड घेऊ शकता किंवा अशी सुद्धा घेऊ शकता. हा ड्रेस तुम्ही ऑफिसलाही घालू शकता आणि छोटंसं कोणतं फंक्शन असेल तेव्हाही घालू शकता. या ड्रेसवरती तुम्ही असे छान इयरिंग्स घातले किंवा झुमके घातले तर अजूनच खूप सुंदर दिसणार आहे. ऑक्सिडाइज झुमके घातले तर अजून छान दिसणार आहे हा ड्रेस. आणि जर हील्स घातल्या तर त्याचा लुकही चेंज होणार आहे, एनहान्स होणार आहे अजून. ह्याच्याऐवजी तुम्ही फ्लॅट फ्लॅट सुद्धा घालू शकता. काहींना फ्लॅट्स कम्फर्टेबल असतात तर तुम्ही फ्लॅट सुद्धा घालू शकता, हील्स घालू शकता आणि ड्रेस असा दिसणार आहे घातल्यानंतर. हा असा आहे पूर्ण ड्रेस. आणि या मी घातलेला ड्रेस आहे थर्टी एट साईजचा आणि ह्याच्यामध्ये सुद्धा चार साईजेस अवेलेबल आहेत आपल्याकडे. Thirty eight, forty, forty two आणि फॉर्टी फोर या चार साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि या ड्रेसची प्राइस आहे एक हजार चारशे नव्याण्णव रुपये.
तर हा आहे आपला ड्रेसचा दुसरा पॅटर्न. तर हे बघा, हा मी घातलेला आहे. सुंदर असं लुक असेल, तुम्हाला दिसतच आहे समोर. आणि छान असा ड्रेस आहे. तर हा असा आहे हा आपला ड्रेस. हा आपला थ्री पीस आहे आणि जसा पॅन्टचा कपडा आहे ना तसाच इथे हा मॅचिंगचा कपडा लावलेला आहे. आणि याचे बटन सुद्धा शोबाज शो बटन्स आहेत. सुंदर असा ड्रेस आहे. हे बघा, हे छान असे चार ठिकाणी चार चार आठ बटन्स लावलेले आहेत. तर ह्या ड्रेसवर छोटे छोटे सिक्वेन्स वर्क सुद्धा आहेत आणि थोडीशी एम्ब्रॉयडरी सुद्धा आहे. छान असा ड्रेस आहे, तुम्ही घरी यूज करू शकता, कुठे पाहुणे जायचं असेल तेव्हा सुद्धा यूज करू शकता. आणि याची प्राइस फक्त खूप कमी आहे, फक्त नऊशे पन्नास रुपये प्राइस आहे. तर आपल्याकडे ह्याच्यातल्या चार साईज आहे आणि मी घातलेली साईज आहे एम आणि पुढे आहे एल, एक्स एल आणि डबल एक्स एल अशा चार साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे अशा असं पॅटर्न्स आहे आपल्याकडे.
हे बघा, हा मी घातलेला पॅटर्न हा वेगळा पॅटर्न आहे, कॉटनमध्येच आहे हा सुद्धा. आणि इथे दिसत असेल तुम्हाला प्लीट्स आहेत फ्रंट साईडला, ह्या मस्त अशा प्लीट्स आहेत आणि ते सिक्वेन्स वर्क आहे, डायमंड डिझाईन सिक्वेन्स वर्क आहे, फ्लोरल डिझाईन आहे पूर्ण ड्रेसवरती. आणि ह्याची स्ट्रेट पॅन्ट आहे, पॅन्टवर सुद्धा फ्लोरल डिझाईन आहे. आणि ही अशी आहे ओढणी, खूप छान ओढणी आहे, किती मोठी ओढणी आहे बघा. मी घातलेल्या ड्रेसची साईज आहे थर्टी एट आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे चार साईजेस अवेलेबल आहेत, thirty eight, forty, forty two आणि फॉर्टी फोर या चार साईजेस आपल्याकडे या ड्रेस पॅटर्नमध्ये अवेलेबल आहेत. प्युअर कॉटनचा ड्रेस आहे, समर सीझनमध्ये घालण्यासाठी तर खूप उत्तम ड्रेस आहे हा. तुम्ही हा ऑफिसमध्ये सुद्धा घालू शकता किंवा छोटासा फंक्शन असेल तेव्हा सुद्धा घालू शकता, बर्थडे पार्टीला घालू शकता. खूप सुंदर ड्रेस आहे आणि अजिबात गरम होत नाही, अजिबात इरिटेट सुद्धा होत नाही घातल्यानंतर. आणि जर तुम्हाला दुपट्टा नसेल वापरायचा, ओढणी नसेल पाहिजे तर तुम्ही तसाही घालू शकता. मी दाखवते तुम्हाला कसा लुक दिसणार आहे.
हा असा दिसणार आहे. आणि ह्या स्लीव्ज जर तुम्ही अशा फोल्ड केल्या तर लुक थोडा अजून वेगळा येणार आहे, लुक चेंज होणार आहे. म्हणजे तुम्ही दुपट्टा घेऊन ट्रॅडिशनल सुद्धा घालू शकता आणि हे असं थोडं फंकी लुक सुद्धा देऊ शकता स्लीव्ज फोल्ड करून. त्याच्यावर तुम्ही स्लीव्ज फोल्ड केल्या तर त्याच्या खाली शूज घालू शकता किंवा वेगळे तुम्ही फ्लॅट्स यूज करू शकता. ज्यांना हिल्स आवडतात ते हिल्स यूज करू शकतात. इयरिंग्स, जसं तुमचा लुक आहे त्याच्यानुसार तुम्ही इयरिंग्स चेंज करू शकता. त्याच्यामुळे तुमच्या ड्रेसचा लुकही चेंज होणार आहे आणि तुमचाही लुक चेंज होणार आहे. ही ओढणी तुम्ही अशी वन साईड घेऊ शकता किंवा ही अशी सुद्धा घेऊ शकता. खूप सुंदर लुक येतो या ड्रेसने आणि ज्या प्रेग्नंट वुमन आहेत त्यांच्यासाठी हा ड्रेस सुद्धा खूप छान आहे, एकदम कम्फर्टेबल आहे, अजिबात काहीही त्रास होत नाही. प्लीट्स असल्यामुळे लुकही छान येतो. आणि या सुंदर अशा ड्रेसची प्राइस आहे एक हजार चारशे पन्नास रुपये फक्त.
हे आपलं नेक्स्ट पॅटर्न आणि सुंदर असा ड्रेस आहे आणि ड्रेसचं कॉम्बिनेशन सुद्धा किती भारी आहे बघा. हे रेड आणि याची पॅन्ट्स रेड आणि खाली बॉटमला सुद्धा सुंदर अशी डिझाईन आहे. आणि हो, याला अस्तर सुद्धा आहे बरं का, याला ह्या ड्रेसला अस्तर सुद्धा आहे आणि पॅन्टला सुद्धा अस्तर आहे. हो, थ्री पीस आहे हा ड्रेस. ही ओढणी तुम्ही अशी घेऊ शकता, अशी सुद्धा घेऊ शकता आणि तुम्हाला हवी तर अशी सुद्धा घेऊ शकता. पण मला वाटतं असं घेतलं तर तुमची ही समोरची डिझाईन दिसून येईल, त्याच्यामुळे असे असं घ्या किंवा असे सुद्धा घ्या, छान वाटेल. इथे सुद्धा छान असं वर्क केलेलं आहे. तर मी तुम्हाला पाठीमागून सुद्धा ड्रेस कसा दिसतो तेही दाखवते. सुंदर असा ड्रेस आहे आणि ह्या ड्रेसमध्ये आपल्याकडे चार कलर्स आहेत आणि मी घातलेला एक्सेल आहे साईज आणि दुसरे सुद्धा एक्सेल साईज आहे, फक्त कलर्स वेगळे आहेत. आणि याची प्राइस आहे फक्त आठशे नव्वद रुपये. सुंदर असा ड्रेस आहे, तुम्ही घरी सुद्धा यूज करू शकता, ते पाहुणे जायचं असेल तरी यूज करू शकता, छोटे मोठे फंक्शनला सुद्धा यूज करू शकता, काही हरकत नाहीये. मी तुम्हाला याच्यातले कलर दाखवते, चला तर मग. हे बघा, हा आहे आपला पोपटी ड्रेस आणि याची ओढणी अशी ब्लू आहे आणि याची पॅन्ट सुद्धा ब्लू असणार आहे. कारण मी घातलेल्या याच्यावरून तुम्हाला आयडिया येणारच आहे की पॅन्ट कशी असणार आहे. मी घातलेला हा व्हाईट आहे आणि हा येलो आहे, लाईट येलो आहे. फरक तुम्हाला कळतच असेल, थोडासा फरक आहे याच्यामध्ये. आणि ही आहे पिंक ओढणी आणि याचा पायजमा सुद्धा पिंक असणार आहे. आणि हा आहे व्हाईट ड्रेस आणि याचं कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. याच्यावर अशी ग्रीन कलरची ओढणी आहे आणि पॅन्ट सुद्धा ग्रीन कलरची असणार आहे. कारण मी घातले याच्यावरून तुम्हाला आयडिया येणारच आहे, जास्त सांगायची गरज नाहीये. आणि याची प्राइस आहे फक्त आठशे नव्वद रुपये.
हे बघा, मी घातलेला हे पॅटर्न तुम्हाला दिसतच असेल, पटियाला पॅटर्न आहे. कुर्तीचा तुम्ही शेप बघू शकता, राऊंड शेप आहे, साईडने राऊंड शेप आहे आणि हा पटियाला आहे आपला. पटियाला छान अशी सुंदर लेस आहे आणि याला इथून असं एक पॉकेट सुद्धा आहे छान.
ह्याच्या नेकला मस्त अशी डिझाईन आहे, लेस वर्क केलेलं आहे, खूप सुंदर लेस वर्क आहे हे सुद्धा. आणि हा ह्याचा असा कॉलरवाला नेक आहे. ह्याच्या स्लीव्ज ह्या अशा आहेत, पण मला अशा कम्फर्टेबल वाटतात म्हणून मी ह्या अशा घेतलेल्या आहेत. मस्त असं पॉकेट सुद्धा आहे आणि हा ड्रेस असा दिसणार आहे घातल्यानंतर. ह्याच्या खाली तुम्ही असे शूज घालू शकता, पटियाला अजून छान लुक येतो शूज घातल्यानंतर. ह्याच्या खाली तुम्ही फ्लॅट्स पण घालू शकता किंवा हिल्स पण घालू शकता, जशी तुमची आवड आहे त्याच्यानुसार तुम्ही पॅटर्न चेंज करू शकता. आणि ड्रेसचाही लुक एनहान्स होतो, तुमचाही लुक एनहान्स होतो, त्याच्यानुसार तुम्ही इयरिंग्स तसे पेअर करू शकता, जसा ड्रेस आहे तसे. हा सुद्धा आपला कॉटनमध्येच पॅटर्न आहे, कारण आता समर सीझन येणार आहे तर आम्ही कॉटनचे पॅटर्न्स जास्त घेऊन आलेलो आहोत स्पेशल तुमच्यासाठी. अजिबात गरम होत नाही, इरिटेट होत नाही आणि पूर्ण म्हणजे तुम्ही ट्रिपला जरी जाताय कुठे तरीही तुम्ही हा ड्रेस घालून जाऊ शकता, पूर्ण दिवसभर एकदम कम्फर्टेबल वाटणार आहे तुम्हाला. इथे मस्त छान पॉकेट सुद्धा आहे, या पॉकेटमध्ये तुम्ही तुमचा रुमाल, पैसे, मोबाईल काहीही ठेवू शकता. कम्फर्टेबल आहे एकदम. आणि या छान अशा कम्फर्टेबल ड्रेसची प्राइस आहे एक हजार एकशे नव्याण्णव रुपये.
आणि हे बघा, हा आहे आपला नेक्स्ट पॅटर्न. सुंदर असं याचं सुद्धा कॉम्बिनेशन आहे, ब्लॅक आणि ब्लॅकवर व्हाईट पॅन्ट आणि ब्लॅक टॉप आणि त्याच्यावर व्हाईट डिझाईन आणि सिक्वेन्स वर्क सुद्धा आहे, एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धा आहे. सुंदर असं पॅटर्न आहे याचं. यांच्या बॉटमला सुद्धा असा ह्याचा कपडा लावलेला आहे, त्याच्यामुळे कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि ओढणीवर सुद्धा सिक्वेन्स आहेत. हे बघा, छान असं वर्क केलेलं आहे. तुम्ही ही ओढणी अशी घेऊ शकता किंवा अशी सुद्धा घेऊ शकता, अशी सुद्धा घेऊ शकता, तुम्हाला तुमच्या पद्धतीने हवी तशी घेऊ शकता. आणि खूप कमी प्राइस आहे या ड्रेसची, फक्त आठशे नव्याण्णव रुपये आहे. हा तुम्ही घरी सुद्धा यूज करू शकता. मी घातलेली साईज एल आहे आणि याच्यामध्ये तीन कलर्स आहेत, त्याची सुद्धा साईज एलच आहे. मी तुम्हाला ते कलर्स दाखवते. हे बघा, हा मरून कलर्स आहे आणि मी घातले याच्यावरून तुम्हाला अंदाज येणारच आहे. त्याचे पॅन्ट हाफ व्हाईट आहे आणि बॉटमला सुद्धा मरून असणार आहे पॅन्टच्या. आणि हा एक कलर आहे त्याच्यामध्ये, तर हा नेव्ही ब्लू कलर आहे आणि मी घातलेला ब्लॅक कलर आहे. असे तीन कलर्स आहेत त्याच्यामध्ये. आणि ड्रेसची पॅन्ट व्हाईटच असणार आहे. सुंदर असा कम्फर्टेबल ड्रेस आहे. चला तर मग फटाफट ऑर्डर करा.
हे बघा, मी घातलेला पॅटर्न दिसतच असेल तुम्हाला, किती वेगळा पॅटर्न आहे हा. जॅकेट पॅटर्न आहे, खूप सुंदर असं जॅकेट आहे. आतमध्ये स्लीवलेस वन स्ट्रीपवाला त्याची कुर्ती आहे आणि ही स्ट्रेट पॅन्ट आहे. कॉट सेट आहे हा आणि त्याच्यावरती हे सुंदर असं जॅकेट. कुर्तीवरती इथे मस्त अशी एम्ब्रॉयडरी केलेली तर आहेच आणि जॅकेटला सुद्धा साईडने असं मिरर वर्क आहे. हे बघा किती सुंदर आहे आणि हे फ्रील आहे इथे.
हे बघा, हा असा आहे हा पूर्ण पॅटर्न, असा लुक देतो हा पॅटर्न. हा पार्टीवेअर सुद्धा आहे. ऑफिसमध्ये तुमची छोटीशी पार्टी असेल तेव्हाही तुम्ही घालू शकता, फेस्टिवलमध्ये तुम्ही घालू शकता. खूप सुंदर आहे, कॉटनमध्ये आहे, त्याच्यामुळे अजिबात इरिटेट होत नाही आणि घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटतं. मी तुम्हाला एक ड्रेस दाखवते ह्याच्यामध्ये. हे बघा, हा असा आहे, वन स्ट्रीप आहे आणि हे बघा ॲडजस्टेबल स्ट्रीप आहे ही, तुम्ही ह्याच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. खूप सुंदर आहे. ज्यांना आवडतात असे वन स्ट्रीपवाले ड्रेस घालायला तर ते सुद्धा फक्त हा कुर्ती आणि पायजमा दोन्हीही घालू शकता. कॉट सेट होणार आहे तो. आणि जर तुम्हाला पार्टीसाठी घालायचं असेल, कोणत्या फंक्शनसाठी घालायचं असेल किंवा ज्यांना स्लीवलेस आवडत नाहीये तर ते हे असं जॅकेट मी जसं घातलंय या टाईपचं सुद्धा घालू शकता. हे बघा, हा मी नेक पीस घातलेला आहे, ह्याच्याने तुमचा लुकच पूर्ण चेंज होणार आहे. या ड्रेसवरती तुम्ही जर असा नेक पीस घातला तर एकदम बोहेमियन लुक येणार आहे तुम्हाला आणि ड्रेसला सुद्धा लुक छान येणार आहे आणि तुम्ही पार्टीसाठी रेडी आहात असे दिसणार आहात तुम्ही. हे असं सुंदर एक कडं घातलंय आणि हे झुमके घातलेत, ऑक्सिडाइज ज्वेलरी घातलेली आहे आणि ह्याच्यावरती जर तुम्ही पर्स घेतली आणि असे हील्स घातले तर अजून छान लुक येणार आहे आणि तुम्ही पार्टीसाठी रेडी आहात, जाऊ शकता तुम्ही पार्टीसाठी. जर तुम्हाला पार्टीसाठी हा ड्रेस घालायचा नसेल तर तुम्ही हे काढू शकता आणि ऑफिस वेअरसाठी घालायचं असेल तर फक्त नॉर्मल इयरिंग्स घालून, नॉर्मल फ्लॅट्स किंवा हील्स घालून तुम्ही ऑफिसला जाऊ शकता. हा सुद्धा थ्री पीस आहे. थ्री पीस कसा तर कॉट सेट आहे, म्हणजे कुर्ती, पॅन्ट, स्ट्रेट पॅन्ट आहे आणि हे जॅकेट त्याच्यावरती. हा थ्री पीस आहे, असा तुम्ही हा घालू शकता. या युनिक अशा ड्रेसची प्राइस आहे एक हजार सातशे नव्याण्णव रुपये. चला मग वाट कसली बघताय, पटापट ऑर्डर करा.
हे बघा, हे आपल्या नेक्स्ट पॅटर्न सुंदर असे कलेक्शन आणलेलं आहे आम्ही खास तुमच्यासाठी, कारण तुमचा खूप फोर्स होता की तुम्ही ड्रेस चालू करा, ड्रेस चालू करा, तर खास तुमच्यासाठी आम्ही ड्रेस सुद्धा चालू केलेला आहे. तर सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे आम्ही तुमच्यासाठी. हे बघा, आता हा ड्रेस आहे आणि मी घातलेली साईज एल आहे आणि ह्याचं सेम कलर्स आहे. पॅन्टचा पण तोच आहे, टॉपचा पण तोच आहे आणि ओढणीचा सुद्धा तोच आहे. याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सुंदर असं कलर कलरचं वर्क केलेलं आहे. हे बघा, छान असं दिसतं आणि ओढणीवर सुद्धा सिक्वेन्स आहेत. हे बघा, ओढणीवर सिक्वेन्स आहेत. ही तुम्ही ओढणी घेतली तरी चालेल, नाही घेतली तरी सुंदर दिसणार आहे. बघा, ओढणी नाही घेतली तरी असं दिसणार आहे. मग तुम्हीच विचार करा, तुम्हाला ओढणी घ्यायची की नाही घ्यायची, का ओढणी कशी घ्यायची तेही बघा. अशी अशी सुद्धा तुम्ही ओढणी घेऊ शकता. हे बघा, अशी सुद्धा ओढणी घेऊ शकता, कारण अशी ओढणी घेतल्यामुळे तुमचा हा ड्रेसचा पूर्ण लुक दिसून येणार आहे. आणि ह्याची प्राइस आहे फक्त एक हजार पन्नास रुपये आहेत. आणि मी घातलेली साईज एल आहे. तर आपल्याकडे असे चार कलर्स आहेत आणि चारही कलर्समध्ये फक्त एलच साईज आहे, ते अगोदर लक्षात घ्या तुम्ही. आणि तुम्ही साईज प्रमाणे ऑर्डर करा, ज्याला जी साईज लागते ना तशीच तुम्ही ऑर्डर करा. तर हे बघा, ही आहे याच्यामध्ये डार्क ग्रीन शेड आहे आणि याची पॅन्टही ग्रीन असणार आहे. आणि हा रेड कलर्स आहे, याची पॅन्टही रेड असणार आहे. आणि हा आहे नेव्ही ब्लू, नेव्ही ब्लू आहे, मी घातलेला ब्लॅक आहे आणि हा नेव्ही ब्लू आहे. कारण व्हिडिओमध्ये कधी कधी सेम कलर दिसतात पण तसं नाहीये, हा नेव्ही ब्लू आहे, लक्षात घ्या कलर्स.
हे बघा, मी घातलेला थ्री पीस आहे, कॉटनमध्ये आहे हा पॅटर्न, ब्लॅक कलरचा आहे, ग्रे कलरचा आहे, ब्लॅक ड्रेस त्याच्यावरती ग्रे कलरची डिझाईन आहे आणि असा ह्याचा व्ही नेक आहे आणि क्रॉस आहे. हे बघा, इथून तुम्हाला दिसत असेल कशी डिझाईन आहे या नेक्स्ट नेकची. इथे इथे सिल्वर थ्रेडनी डिझाईन केलेली आहे, सिक्वेन्स आहेत आणि मिरर वर्क सुद्धा आहे. हे काहीही चिटकवलेलं नाहीये, सगळं हँडवर्क आहे. खूप सुंदर आहे वर्क सुद्धा, दिसतच असेल तुम्हाला पॅटर्न किती छान आहे. स्ट्रेट पॅन्ट आहे ह्याची, पॅन्टवरती पण अशी डिझाईन आहे आणि ही ह्याची अशी आहे ओढणी. हे बघा किती मोठी ओढणी आहे ह्याची. खूप सुंदर ड्रेस आहे, कॉटनचा आहे, कम्फर्टेबल आहे, दिसायला तर छान आहेच पण घातल्यानंतर खूप छान वाटतं. लाईट वेट आहे, अजिबात इरिटेट होत नाही. तुम्ही हा ऑफिसला जाताना घालू शकता किंवा कुठे बाहेर जाताय तर तेव्हा सुद्धा घालू शकता. ह्याची ही ओढणी तुम्ही अशी वन साइड घेऊ शकता किंवा ही अशी सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जशी कम्फर्टेबल आहे त्या टाईपने तुम्ही ह्याची ओढणी घेऊ शकता. वन साइड घेतली तर फक्त एवढंच की ह्याची डिझाईन दिसते, हे नेक वर्क दिसतं आणि ह्या ड्रेसची तीच खासियत आहे मेन. या ड्रेसवरती तुम्ही छान असे ऑक्सिडाइज झुमके घालू शकता, मस्त असे कडे घालू शकता ऑक्सिडाइज्ड. खूप सुंदर ड्रेस आहे. ज्यांना विदाऊट ओढणीचा हा ड्रेस घालायचा आहे तर ते असं घालू शकतात. फक्त कुर्ती आणि पॅन्ट सेट खूप सुंदर दिसणार आहे असं घातलं तरी. तुम्ही असं ऑफिसला सुद्धा डेली सुद्धा यूज करू शकता. मी घातलेली साईज आहे थर्टी एट आणि या पॅटर्नमध्ये सुद्धा आपल्याकडे thirty eight, forty, forty two आणि फोर्टी फोर या चार साईजेस अवेलेबल आहेत. आणि या सुंदर अशा ड्रेसची प्राइस आहे एक हजार तीनशे नव्वद रुपये. तर हे सगळे होते आपले ड्रेसचे पॅटर्न्स, कलर्स, सायझेस सगळं तुम्हाला बघायला मिळालंच असेल. पण हे एवढंच नाहीये बरं का, आम्ही हे तुम्हाला थोडंसंच दाखवलं या व्हिडिओमध्ये. आपल्याकडे अजून भरपूर मोठं कलेक्शन आहे, त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे आपले असेच ड्रेसेसचे सुद्धा नवनवीन व्हिडिओ येणार आहेत आणि खूप सारा स्टॉक दाखवायचा बाकी आहे. व्हिडिओ खूप लेंदी होईल, मोठा होईल म्हणून आम्ही थोडेसेच पॅटर्न्स आता तुम्हाला दाखवलेले आहेत, दोघींनी ट्राय करून दाखवले आहेत, कारण तुम्हाला मग अंदाज येईल की ड्रेस कसा दिसतो घातल्यानंतर, कसा तुम्ही पेअर करू शकता इयरिंग सँडल सोबत, तो कुठे तुम्ही घालू शकता. तर ते घातल्यानंतर एक अंदाज येतो, साईजचा अंदाज येतो, म्हणून आम्ही एक एक ड्रेस तुम्हाला घालून दाखवलेला आहे. तुम्हाला आता अंदाज आलाच असेल तर त्याच्यानुसार तुम्ही ड्रेस ऑर्डर करू शकता.
असा प्रत्येक ड्रेस तुम्हाला घालून दाखवलेला आहे, प्रत्येक साईज मधला. खास तुमच्यासाठी आम्ही एवढी मेहनत करतोय, तर तुम्ही अजिबात कन्फ्यूज होऊ नका, फटाफट ऑर्डर करा. आणि खास तुमच्यासाठी आम्ही हे सगळं करतोय, कारण आम्हाला खूप साऱ्या कमेंट्स यायच्या, तुम्हालाही माहिती आहे. आता हे ड्रेस चालू करा, आता हे ड्रेस चालू करा. तर आता मागं पुढे बघू नका, फटाफट ड्रेस ऑर्डर करा. आणि हो, तुम्हाला एकाच नंबरवर ड्रेस, साडी, पर्स, अजून खूप सारे कलेक्शन आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तुम्हाला काय काय पाहिजे ना ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही खास तुमच्यासाठी नक्की अवेलेबल ठेवू सगळ्या वस्तू खास तुमच्यासाठी.
आणि आम्ही हे ड्रेसेस खूप रिसर्च करून आणलेले आहेत, आम्ही खूप फिरलोय त्याच्यासाठी आणि एक एक पीस आम्ही चॉईस करून घेतलेला आहे खास तुमच्यासाठी, कारण तुम्ही आम्हाला खूप कमेंट्स यायच्या, रोज प्रत्येक व्हिडिओवर कमेंट्स यायच्या आणि आम्ही सुद्धा खूप उत्सुक होतो तुम्हाला दाखवण्यासाठी आणि आज तुम्हाला बघायला मिळालेला आहे आपला फर्स्ट व्हिडिओ.
येस, तर पुढचा व्हिडिओ तर येणारच आहे ड्रेसचा, साड्यांचा. आणि हो, आपला ड्रेस ऑर्डर करायचा नंबर आहे जो साड्यांचा आणि बॅगचा नंबर आहे ना, तोच ड्रेसचा सुद्धा तोच नंबर आहे, नव्वद शंभर पाचशे आणि वीस.
एक्झॅक्टली हाच आपला नंबर आहे nine zero one double zero five double zero two zero. तुम्हाला हा नंबर फक्त तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सॲपवरती जाऊन आपला व्हॉट्सॲप कॅटलॉग चेक करायचा आहे. जसं तुम्हाला व्हॉट्सॲप कॅटलॉगमध्ये साड्यांचं आणि पर्सेसचं कलेक्शन दिसतं, त्याचे वेगळे फोल्डर्स दिसतात, तसंच सेम तुम्हाला ड्रेसेसचा सुद्धा वेगळा फोल्डर दिसणार आहे. त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ड्रेस कलेक्शनचा फोल्डर ओपन करायचा आहे आणि त्याच्यामध्ये सगळे dresses with price, pattern, size सगळंच असणार आहे. तुम्हाला जो ड्रेस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा. त्याच्यानंतर ऑनलाईन पेमेंट करायचा आणि तुमची ऑर्डर कन्फर्म होणार आहे. आम्ही त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमची ऑर्डर डिस्पॅच करू आणि जर तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमचं पार्सल दोन ते तीन दिवसात मिळून जाईल. जर कुरिअर सर्व्हिस अवेलेबल नसेल तर आम्हाला पार्सल पोस्टाने पाठवावं लागेल आणि पोस्टाने पार्सल पाठवल्यानंतर तुम्हाला ते मिळण्यासाठी पाच ते सात दिवस लागतील. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये आणि all over India free shipping आहे. म्हणजेच तुम्ही भारतातून कुठूनही ड्रेस ऑर्डर केला, पर्स ऑर्डर केली, साडी ऑर्डर केली तरी तुम्हाला घरपोच मिळणार आहे आणि कोणत्याही एक्स्ट्राचे कुरिअर चार्जेस लागणार नाहीयेत त्याच्यासाठी.
चला तर मग फटाफट ऑर्डर करा, वाट कसली बघताय?
जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला इथून पुढे असेच नवनवीन व्हिडिओज बघायला मिळणार आहेत, नवनवीन कलेक्शन्स बघायला मिळणार आहेत.
यस, हो, आपल्या नातेवाईकांना सुद्धा सांगा, ज्यांना व्हिडिओ माहीत नसेल त्यांना नक्की शेअर करा. आपले साड्यांचे व्हिडिओज, पर्सचे व्हिडिओज आणि आता ड्रेसचे व्हिडिओज, अजून सुद्धा असे नवीन नवीन व्हिडिओ येणारच आहेत. त्यासाठी तुम्ही प्रत्येक व्हिडिओ आपला बघत राहा, कारण प्रत्येक व्हिडिओ हा नवीन असणार आहे, एवढं मात्र लक्षात घ्या.
चला तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.